आता इंजेक्शन हा युट्यूबला.
युट्यूबला पडणार नाही. हम्म.
आता आपण आज इंजेक्शन कसं करायचं ह्याच्याविषयी माहिती घेणार आहे. आता शेळ्यांना जे आपण इंजेक्शन करतो तर त्याच्यामध्ये ही पिवळ्या कलरची सुई असणं गरजेचं आहे. त्यासाठी ही 20 नंबरची पिवळ्या कलरची सुई आपण शेळ्यांसाठी वापरायची. मग तुम्ही सबकट असू द्या, इंट्रामस्क्युलर असू द्या, सगळ्यासाठी हीच वापरायची. तर पहिल्यांदा आपण इंजेक्शन करायला इंट्रामस्क्युलर कसं इंजेक्शन करायचं ह्याच्याविषयी माहिती बघू. काय करायचं, शेळीच्या ही पाय दिसतो खूप थोडक्यात म्हणून हाड ही आहे, हाडापासून 4 बोटं घ्यायचं, हाडापासून 4 बोटं आणि वरून मान खाली, हाडापासून 4 बोटं पुढं आणि वरून मानेच्या टॉप पासून 2 बोटं.
हम्म.
हा जो भाग येतो हा जो भाग एवढाच, हा इथं 90 डिग्री कोन होतोय, ह्या भागामध्ये आपल्याला एवढ्यात इंजेक्शन करावं लागतं इंट्रामस्क्युलर.
हम्म. हम्म.
आता इंट्रामस्क्युलर आपण जे इंजेक्शन करतो मानेच्या 90 डिग्रीमध्ये आपल्याला असं सुई टोचावे लागते. आता ही कधी कधी तुम्ही बघितलं असेल की आपल्याकडे डॉक्टर येतात, मग कधी कधी शेळी जर तंदुरुस्त असेल किंवा बोकाड तंदुरुस्त असेल तर पूर्णपणे ही सुई खूप असतात, काही अडचण येत नाही.
हा. हा.
पूर्णपणे तुमची शेळी स्ट्रॉंग जर असेल तर सुई पूर्णपणे खूप जाईल. पण कधी कधी काय होतं, आपल्याकडे शेळी हाडकुळे असते, मांस कमी असतात, अशा वेळेस तुम्ही इंट्रामस्क्युलर म्हणजे मांसामध्ये जे इंजेक्शन करता थोडीशी कोण हे बदलणं गरजेचं आहे. म्हणजे आपण मांस जर असेल शेळीला 90 डिग्रीमध्ये अशा प्रकारे सुई टोचतो, पण ज्यावेळेस मांस कमी असतं त्यावेळेस 90 डिग्रीचा कोन थोडासा वाढवणं गरजेचं आहे.
हम्म.
सर्वसाधारण एक 100च्या आसपास अशी तिरकी सुई खूप जायची, जेणेकरून काय होतं हाडामध्ये घुसत नाही.
हम्म.
आता आपण कशा प्रकारे इंजेक्शन करायचं ते बघू. आता डेमोसाठी मी बी कॉम्प्लेक्स घेतलेला आहे, जेणेकरून शेळीमध्ये विटॅमिनचे वगैरे कमतरता किंवा अशक्तपणा असेल तर कमी होण्यासाठी.
विटॅमिन.
सर्वसाधारण आता ही मोठी शेळी आहे तर बी कॉम्प्लेक्स एक आपण 2.5 ते 3 ml घेणार आहे. एकच इंजेक्शनामध्ये थोडी काय हवा असेल तर ती हवा काढून घ्यायची,
हम्म.
एअर काढून.
हा एअर काढून घ्यायचं. तर सोपं आहे. सुरुवातीला तुम्हाला जर अनुभव नसेल तर सुरुवातीला इंजेक्शनाला, इंजेक्शन आहे, इंजेक्शनाला अशा प्रकारे हात लावायचा, म्हणजे आपल्याला अंदाज येतो आणि नॉर्मली अशी सुई खूप सायची, ही बघा सुई खूप असली आणि हळूच आपल्याला औषध सोडायचं असतं आणि सोडलं का चोळायचं.
हम्म.
हे झालं इंट्रामस्क्युलर. इंट्रामस्क्युलर म्हणजे मांसामध्ये, मराठीमध्ये त्याला मांसामध्ये म्हणलं जातं.
PPRचं पण इंट्रामस्क्युलरच द्यावं लागतं.
नाही नाही, PPR आपल्याला सबकट द्यावं लागतं.
सबकट म्हणजे
सबकट म्हणजे कातडीमध्ये चमडी मांसामध्ये द्यावं लागतं, मांसामध्ये.
कातडीमध्ये. हा, आणि इंट्रामस्क्युलर म्हणजे डायरेक्ट तुम्ही मांसामध्ये देता.
हा, आपण आता इंट्रामस्क्युलर इंजेक्शन कुठं कुठं करू शकतो? मानेच्या तुम्ही दोन्ही साईडला करू शकता, काय अडचण नाही. दुसरं म्हणजे आपल्याकडची ज्यावेळेस लहान करडं असतात तर त्या लहान करडांना आपण सर्वसाधारण कधी लहान करडांना इंजेक्शन करायला नको आहे, पण जे लहान करडं असतात त्यांना जर वेळच पडली म्हणजे त्याचं जुलाब कंट्रोल होईना आणि मग आपल्याला इंजेक्शन करायचं, अशा वेळेस काय करायचं, एक महिना 1.5 महिन्यापर्यंतची जी लहान करडं आहेत त्यांना आपल्याला मांडीमध्ये इंजेक्शन करायचं.
हम्म.
इथं इथं हा बॅक साईडला इथं जे तुम्हाला मांस दिसतं इथं मांसामध्ये इंजेक्शन करायचं.
हां. हां, हां.
पूर्णपणे तुम्ही सुई खुपसायची. ही आहे, ही जे तुम्हाला दाखवलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये पूर्णपणे अशा प्रकारे सुई जर तुम्ही टोचली तरी काही अडचण नाही.
हां.
1.5 महिन्यापर्यंतच्या लहान करडांना, त्याच्यापेक्षा मोठी जर असतील तर त्यांना अशा प्रकारे इंजेक्शन करा. सोपं आहे, सिंपल आहे. आता आपण शेळ्यांना सबकट कसं इंजेक्शन करायचं, सबकट म्हणजे कातडीमध्ये चमडीमध्ये, तर इंजेक्शन कसं करायचं त्याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर काय आहे, काय करायचं, मगाशीच तुम्हाला जे सांगितलेलं आहे, आपण मांसामध्ये जे इंजेक्शन करतो ह्या भागामध्ये इथं जे कोण झालंय इथंच आपल्याला सबकट इंजेक्शन करायचं आहे. फक्त सोपं आहे, अंगठा आणि अंगठ्या शेजारचे जे बोट आहे तर त्या चिमटीमध्ये ही कातडी अशा प्रकारे पकडायची. ही तुम्हाला दिसतंय इथं जवळ ही कातडी, अंगठा आणि अंगठ्या शेजारच्या बोटामध्ये ही कातडी अशी पकडायची आणि बाहेर वाढायची नॉर्मली सुई कुठं. आणि ही हिथं जे तुम्हाला थोडक्यात हिथं जे खड्डा दिसतो, हा जो खड्डा, ह्याच्यामध्ये आपल्याला सुई अशा प्रकारे टोचवायची आहे. सिंपल आहे. अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट कातडी बाहेर वाढायची आणि इथं जो खड्डा तयार झालेला आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला सुई ही टोचवायची आणि सुई ही मानाच्या पॅरलल म्हणजे असं समांतर ठिकाण.
हां. हां.
आता आपण ह्या शेळीला हायटेक इंजेक्शन करणार आहे. हायटेक प्लॅटिनम म्हणजे जे स्किनचं रिलेटेड काम करतंय. सर्वसाधारण हायटेकचं प्रमाण आहे 50 किलोला 1 ml आपल्याला हे सबकट इंजेक्शन करावं लागतं. हायटेक इंजेक्शन केल्यानंतर थोडंसं झणझणतंय, शेळ्या ओरडते त्या.
हां, बरोबर.
तर बघा आपण कशा प्रकारे करणार. अंगठा जवळ इकडून अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट त्याच्यामध्ये ही पकडलेलं आहे, कातडीमध्ये हे पकडलं आणि त्याच्यानंतर ही सुई जी तुम्हाला दिसते अशी सुई आपण ही केली, टोचली आणि सोडलं. आणि हायटेक इंजेक्शन कधी पण केल्यानंतर भरपूर चोळावं लागतं, नाहीतर गाठी होत्या.